पर्सेंट त्याच्यातलं मला होणार आहे, किती पर्सेंट समोरच्याला होणार आहे आणि किती पर्सेंट हे होणार. समोरच्या उमेदवारांनी मध्ये पत्र पत्रकार परिषद घेतली. चिंचवडमध्ये जवळपास तीन लाख बावीस हजार सातशेच्या वर काहीतरी मतदान पडले आणि त्यांनी दोघांनाच वाटून टाकलं मतदान, मला आणि त्यांना. पण मागच्या निवडणुकीचा तुम्हाला अंदाज सांगतो. मागच्या निवडणुकीमध्ये चिंचवडमध्ये जवळपास चोवीस हजार नऊशे ब्याऐंशी मतं ही वंचित नोटा नोटाला पडली होती पंधरा हजार चारशे अठ्ठेचाळीस मतं, वंचितला सगळी मिळून पडली होती आणि वंचितला पडली होती पंच्याहत्तर हजार नऊशे चार मतं,
पंचवीसला पंधरा होते. एकूण होते ते.
हत्तीला पडली होती दहा हजार एकशे सत्त्याण्णव मतं. अशा पद्धतीने झालेल्या मतदानामध्ये एक लाख बत्तीस हजार सातशे पासष्ट मतं ही जवळपास तेरा लाख अडुसष्ट हजार आठशे एकोणसाठ मतामध्ये एक लाख बत्तीस हजार सातशे पासष्ट मतं मिळाली होती, बाहेर पडली होती. त्यामुळं ती मताची बेरीज खरं तर केली नसेल किंवा त्या मला त्याच्या खोलात जायचं, मी माझ्या व्यक्तिगत राजकारणातली व्यक्तिगत टीका टिप्पणी करत नाही. मी शंभर टक्के निवडून येणार आहे, गॅरंटीने सांगतो, विधानसभा वाईज सांगतो. पनवेल विधानसभा मतदारसंघामध्ये मतदान झालेलं दोन लाख पंच्याण्णव हजार नऊशे त्र्याहत्तर मतदान झाले. मी याची सगळ्यांना एक एक प्रत देतो, काही लिहून घेतलं नाही तरी चालेल.
<laughs> थांबतो लगेच.
दोन लाख पंच्याण्णव हजार नऊशे त्र्याहत्तर मतदान झाले. एकूण मतदान पाच लाख एक्क्याण्णव हजार तीनशे अठ्ठ्याण्णव पैकी पन्नास टक्के पन्नास पॉईंट मतदान झाले. त्याच्यापैकी मला मतदान, मी अंदाज सांगतो, एवढंच मतदान पडेल असं नाही. मी मागचा पण अंदाज तुम्हाला वाचून दाखवतो, मी मी सांगितलेला अंदाज मागचा पण वाचून दाखवतो. या म निवडणुकीचा अंदाज सांगतो, मला पडतील या म याच्यामध्ये एक लाख शहात्तर हजारपेक्षा जास्त आणि समोरच्या उमेदवाराला एकोणनव्वद नव्वद हजारपेक्षा कमी, त्याच्यापेक्षा जास्त नाही. साधारण लीड या मतदारसंघामध्ये माझं राहील पंच्याऐंशी हजार ते नव्वद हजार.
चिंचवड पनवेलमध्ये हा.
पनवेल जो निवडणूक आयोगाने सिरियलपणे दिलेलं आहे एकशे अठ्ठ्याऐंशी पासून दोनशे सहा पर्यंत, त्यानुसार मी सांगतो. पहिला पनवेल येतो, जवळपास पंच्याऐंशी हजार ते नव्वद हजाराचं लीड ते पनवेल विधानसभा मतदारसंघामध्ये राहील. कर्जत विधानसभा मतदारसंघामध्ये मतदान झाले एक लाख एकोणनव्वद हजार आठशे त्रेपन्न मतदान झाले, एकसष्ट पॉईंट चाळीस मतदान झाले.
मला साधारण नव्वद ते ब्याण्णव हजार मतं पडतील, कदाचित त्याहीपेक्षा जास्त पडतील, पण कमी पडणार नाही. समोरच्या उमेदवाराला ऐंशी हजार ते पंच्याऐंशी हजार मतदान पडतील. साधारण त्या मतदारसंघामध्ये दहा हजार ते पंधरा हजाराचा लीड माझा राहील. मताची थोडी तफावत. आता मतदान पेटीमध्ये मत असल्यामुळे मी हे सांगत नाही जास्त. उरण विधानसभा मतदारसंघामध्ये सर्वाधिक मतदान झालं सदुसष्ट पॉईंट पाच टक्के, दोन लाख चौदा हजार एकशे एकोणसत्तर मतदान झाले. त्याच्यापैकी एक लाखापेक्षा जास्त मतदान, एक लाख एक पेक्षा मला पडेल आणि समोरच्या उमेदवाराला साधारण पंच्याण्णव ते सत्त्याण्णव हजार किंवा साधारण त्या याच्यात पडेल. चार साडेचार हजाराचा लीड धरलाय, याच्यामध्ये थोडंफार इकडं तिकडं होऊ शकतं. मावळ विधानसभा मतदारसंघामध्ये पंचावन्न पॉईंट बेचाळीस मतदान झाले, दोन लाख एक सहा हजार नऊशे एकोणपन्नास मतदान झाले. त्याच्यामध्ये मला एक लाखापेक्षा जास्त मतदान पडत. पुन्हा एकदा सांगतो, याचं सगळं मी स्थित्यंतर मावळमध्ये मी करून देतो, कारण मावळमध्ये अनेक जण वेगळी स्थित्यंतर सांगतात. समोरच्या उमेदवाराला पंच्याऐंशी ऐंशी पंच्याऐंशी फार फार तर नव्वदपर्यंत जाईल. तिथं मला साधारण पंधरा वीस हजार माझ्या अंदाजाने मी सांगतो मतदान होईल, तर लीड राहील. मावळ विधानसभा मतदारसंघामध्ये उबाठाची सगळी मोजून पंधरा हजार मते,
पंधरा हो.
अख्खी गोळा बेरीज केली तर पंधरा हजार मते, त्याच्यावर मतदान नाही.
खराडेंना तेवढीच पडली होती.
मावळ विधानसभा मतदारसंघामध्ये इतर कुठल्याही पक्षाची ताकद नाही, ती ताकद नगण्य आहे. शिवसेनेची ताकद उबाठापेक्षाही जास्त आहे मावळ विधानसभा मतदारसंघात, मी आवर्जून सांगतो. ओरिजिनल बाळासाहेबांच्या शिवसेनेची ताकद उबाठात उरलेल्या सुरलेल्या पेक्षाही जास्त ताकद आहे.
हो.
या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, भाजप ही समान ताकद आहे. वीस एक हजाराची, पंधरा ते वीस हजाराची काँग्रेसची ताकद एक दहा पंधरा हजाराची, त्याच्यापेक्षा ताकद नाही. आणि या मतदारसंघामध्ये जर गोळाबेरीज केली तशी तर तीस पस्तीस ते चाळीस हजाराचा लीड राहायला पाहिजे अंदाजाने पस्तीस. परंतु त्या विधानसभा मतदारसंघामध्ये काही स्थित्यंतरं घडली म्हणून दहा पंधरा हजाराचा लीड मी धरतोय. किती काही वाईटातलं वाईट केलंस, सत्तर टक्के मतं जरी तिकडे गेली एखाद्या पक्षाची तरी काही होत नाही. तुम्हाला सांगतो, तुम्हाला सांगतो काही होत नाही. तिथं लीड श्रीरंग बारणेचंच राहणार मावळमध्ये. चिंचवड विधानसभा मतदारसंघ माझा बालेकिल्ला आहे. चिंचवड विधानसभा मतदारसंघामध्ये समोरच्या उमेदवाराकडे बूथ नव्हते, पोलिंग एजंट नव्हते, ती नगण्य परिस्थिती होती. तीन लाख बावीस हजार सातशे मतदान झालेले, सहा लाख अठरा हजार दोनशे पंचेचाळीस पैकी आणि जवळपास बावन्न टक्केच्या वर मतदान झालेले. मला या मतदारसंघामध्ये दोन लाखापेक्षा जास्त मतदान मिळेल. मी दोन लाख पाच हजारापेक्षा जास्त मतदान धरलेले. मला मागच्या निवडणुकीमध्ये एक लाख शहाण्णव हजार